शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आपण आता डेमो घेण्यासाठी लाईव्ह डेमो आपण बघणार आहे. किसान क्रॉपचा stubble mower जबरदस्त क्वालिटीचा आपण घेऊन आलेलो आहे. तर आपण आता लाईव्ह डेमो थोडक्यात आपण ट्रॅक्टरमध्ये मशीन घालून आपण चाललो आहे. तर इथनं एक अर्धा किलोमीटरवर डेमो आहे. त्यानंतर आपण डेमोचं लाईव्ह डेमो मशीन कसं चालतंय त्या पद्धतीनं आपण बघणार आहे. तर भेटूया आपण एक 15 ते 20 मिनिटात. शेतकरी मित्रांनो, हे असं मशीन जबरदस्त आहे. ही गवत पूर्णपणे पूर्णपणे नष्ट करतं आणि ही मशीन पेट्रोलचं मशीन आहे 5 HPचं आणि त्याला रोटावेटरची ब्लेड दिलेली आहेत. तर तुम्हाला की जास्त गवत असलं तर त्याला तुम्ही खत म्हणजे भुगा करून खताचं रूपांतर करू शकता. तर असं ही मशीन आहे. त्या मशीन आपण डेमो घेणार आहे. टायर साईज कोणते आहे, इंजन कोणतं आहे, गिअरबॉक्स काय आहे, आतमध्ये मशीन पूर्णपणे व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर बघूया 5च मिनिटात आपण. तर आपण जर कोणाला आपल्या सातारा जिल्ह्यात कस्टमरला, आपल्या शेतकरी मित्रांना कोणाला डेमो पाहिजे असला तर आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीला तुम्ही संपर्क साधा. तर आपले मोबाईल नंबर आहे 9145004040 आणि दुसरा नंबर आहे 9145233737. या नंबरला तुम्ही कॉल करून डेमो घेऊ शकता. तर भेटूया लाईव्ह डेमोमध्ये. शेतकरी मित्रांनो, आता आपण मशीन उतरवलेलं आहे आणि आपण चालवत मशीन डेमोच्या ठिकाणी घेऊन जात आहे. एकदम क्वालिटीचं मशीन असं आणलेलं आहे आपण की नवीन इंडियामध्ये लॉन्च नवीन झालेलं आहे ही मॉडेल. तर खूप ऊस आहे. त्या ऊसातून आम्ही रस्ता काढत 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 डेमोच्या ठिकाणी जात आहे. आणि हा आल्याचा प्लॉट आहे. चांगली आलेचा बी प्लॉट चांगल्याला, आलं बी चांगलं दिसतंय. त्याला भर बी आपल्या 910 मॉडेलनं उसाला आल्याला भर मारलेली आहे. आणि आता शोधत शोधत चाललोय आम्ही रस्ता बघत बघत. ऊसाचा प्लॉट आहे. बघितलं ना खड्डे किती आहेत. खड्ड्यातून मशीन बी चांगल्या क्वालिटीने कुठे बी जातो. याला टर्निंग सिस्टीम आहे.
शेतकरी मित्रांनो, पूर्णपणे गवत आहे आणि हा प्लॉट आपल्याला जमिनीबरोबर लेवल करायचा आहे, गवत पूर्णपणे नष्ट करायचं आहे आपल्याला, म्हणजे त्याचं खत झालं पाहिजे असं आहे. तर हे मशीन याला काय आहे की आपल्या शेतकरी मित्रांना हे मल्चर आहे, मिनी मल्चर, थोडक्यात किसान क्रॉपचा मिनी मल्चर म्हणून याला आपण नाव दिलं तरी चालेल. शेतकरी मित्रांनो, की हा एक मिनी मल्चर आहे, मल्चिंगचं काम करतो, म्हणजे मातीने आपलं गवत मिक्स करतो. तर बघा मशीनची क्वालिटी कशी आहे पूर्णपणे आणि एकदम भुगा करणार. क्वालिटी बघा कशी आहे की पूर्णपणे गवत मोठं मोठं आहे. त्याला आता आपण सेटिंग करतोय. पूर्णपणे भुगा होत आहे, म्हणजे एकदम असा एकदम भुगा, म्हणजे गवताचा पूर्णपणे भुगा केलेला आहे या मशीननं. किती मोठं गवत असू द्या की तुमच्या गुडघ्याला किंवा कमरे एवढं गवत असलं तर हे मशीन डायरेक्ट भुगा करतं. त्यामुळे ह्याचं काय आहे की मशीन चांगली क्वालिटी, याला टर्निंग सिस्टीम आहे, पूर्णपणे हेवी ड्युटीमध्ये मशीन काढलेलं आहे कंपनीनं. एकदम सोपं चालवण्यासाठी एकदम सोपं आहे. पूर्णपणे भुगा केलेला आहे. त्याला एकूण 3 घेर आहेत, 4 घेर आहेत, एक रिव्हर्सला आणि 3 पुढे आहेत. आणि याला टर्निंग सिस्टीम दिलेला आहे.
मशीन सोडलं तरी आपलं ही मशीन चालू शकतं. अजिबात लोडवर मशीन अजिबात येत नाही. शेतकरी मित्रांनो, असं मशीन बघायला गेलं तर इंडियामध्ये नंबर 1 असं मशीन आहे. एकदम क्वालिटी किती बघितलं तर पुढच्या साईडला चाकाचं बी सिस्टीम दिलेलं आहे चांगलं. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा. असंच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, नवीन नवीन मशिनरी तुम्हाला बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा. मशीन आहे, व्हायब्रेशन अजिबात नाही. स्पीडनं मशीन पूर्णपणे चालवलं आहे. मशीनला अजिबात लोड कसा शेंडा पण चालवलेला आहे. एकदम भोगा.
बघा, चालवा. तुम्हाला चालवायचं असलं चालवा की. काय येणार आहे आपण आता? मशीन नादच नाही करायचा, मशीनचं नादच नाही करायचं. हा. शेतकरी मित्रांनो, बघितलं तर पूर्णपणे प्लॉट लेवल आणि पूर्णपणे भुगा. आता आमचे शेतकरी मित्र आहेत, त्यांना डेमो देतोय. त्यांनी मशीन आपल्याकडून खरेदी करायचा विचार चालू आहे, त्यामुळं त्यांना मशीन आपलं एक द्यायचं आहे. तर एकदम सोप्या पद्धतीचं मशीन आपण त्यांना आणि एकदम सॉफ्ट, अजिबात चालवताना दोन्ही साईडला टर्निंग पूर्णपणे, त्यामुळे एकदम सोप्या पद्धतीने वळवू शकतो, हात दुखत नाही. आणि ह्या मशीनचं जे यांना सेंद्रिय शेती करणे आहे, गवत किंवा जाळायचं नाही, पेटवायचं नाही, त्यासाठी सेंद्रिय खतासाठी काय होतं की मातीतच तुमचं गवत मिक्स झालं पाहिजे. त्यासाठी त्या मशीनचा उपयोग तुमचा तुम्ही. शेतकरी मित्रांनो, गवत मोठं आहे पूर्णपणे. त्याची क्वालिटी मशीनची आपण बघणार आहे की पूर्णपणे गवत पूर्णपणे भुगा केलेला आहे. पूर्णपणे पूर्णपणे दिसतंय का? गवत काहीच राहिलं नाही. पूर्णपणे मोकळं, एकदम मोकळं, काय बघायची गरज नाही तुम्हाला. एकदम क्वालिटी जबरदस्त मशीनची आहे. तर मशीन खरेदी करायचं असलं तर आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारा इथं तुम्ही भेट देऊ शकता. आपला मोबाईल नंबर आहे 9145004040 आणि दुसरा मोबाईल नंबर आहे 9145233737. लाईव्ह डेमो आपण बघत आहे. ज्याला मल्चर, मिनी मल्चर म्हणू शकता तुम्ही. ही मल्चर मोठ्या ट्रॅक्टरला चालवत असतात. आता किसान क्रॉपनं आता छोट्या मशीनमध्ये मल्चर काढलेलं आहे.
आणि पूर्णपणे मशीन हेवी ड्युटी आहे. कोणाला डेमो जर पाहिजे असला सातारा जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात तर आपल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. आमचे शेतकरी मित्र मशीन चालवत असतात, कारण की काय मशीन कसं चालतंय त्याच्या आणि कसं नाही त्याच्या अगोदर आम्ही डेमो देत असतो शेतकरी मित्रांना पूर्णपणे. नंतर मशीन आपण खरेदी त्यांना करा म्हणून सांगत असतो. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करत जावा. आता आपण व्हिडिओ पूर्णपणे बघू, लाईव्ह डेमो, आणि नंतर मशीन बद्दल पूर्णपणे माहिती घेऊया की मशीनला आतमध्ये त्याला ब्लेड कशा पद्धतीने डिझाईन केलेली कंपनीने आहेत, त्याचं इंजन किती HPचं आहे, टायरची साईज किती आहे, आणि जर चढ उतार जर क्षेत्र असेल किंवा रान असेल तर मशीनला आपल्याला ॲडजस्टेबल आहे का, असं आपण पूर्णपणे मशीनची माहिती आहे का, ह्याला टर्निंग सिस्टीम आहे का, परत गिअर किती किती प्रकारचे आहेत, हँडल ॲडजस्टेबल आहे का, पूर्णपणे आपण माहिती घेणार आहे. तर लाईव्ह डेमो बघत आहे तुम्ही, मशीन कशा पद्धतीने चालतंय, क्वालिटी कशी चालती तुम्ही बघत आहात. लाईव्ह डेमो म्हणजे शेतकऱ्यांना लाईव्ह डेमो बघायची गरज नाही. मशीन कसे नुसत्या लाईव्ह डेमो आपले शेतकरी मित्र मशीन खरेदी करू शकतात. जर तुम्हाला डेमो पाहिजे असेल तर तुम्ही डेमो बी आम्ही देऊ शकतो तुम्हाला. आमची पूर्णपणे टीम डेमोसाठी तत्पर हजर असती. हा 2 मिनिटं. शेतकरी मित्रांनो, मशीन आपण बघायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, तर आपण मशीन कशा पद्धतीने आहे, ब्लेड कोणता आहे मित्रांनो, किसान क्रॉपचं जे आपलं मॉडेल आहे KK-STB-050 म्हणून आहे, stubble mower म्हणून मॉडेल आहे ह्याचं. तर ह्याला आपण शेतकऱ्यांच्या भाषेत ह्याला मिनी मल्चर म्हणू शकतो. आणि ह्याला हँडल ॲडजस्टेबल 4 प्रकारामध्ये हँडल ॲडजस्टेबल दिलेला आहे, कारण की शेतकरी मित्रांची उंचीच्या माने ॲडजस्टेबल आपण कंपनी दिलेला आहे. पूर्ण तुम्ही लाईव्ह अगोदर डेमो बघितलेला आहे, तर आपण मशीनची माहिती घेत आहे. तर ह्याला पूर्णपणे टर्निंग सिस्टीम दोन्ही साईडला दिलेली आहे. टर्निंग सिस्टीमचा फायदा काय, वळवताना अजिबात हाताला त्रास अजिबात होत नाही. आणि बघितलं आणि ह्याला दोन्ही साईडला क्लच सिस्टीम दिलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही मशीन पुढं मागं जर चालवायचं असलं तर ही जर लिव्हर दिलाय तुम्ही तर त्यासाठी जर मशीन तुम्हाला मागं पुढं करण्यासाठी क्लच सिस्टीम आहे, त्यामुळं सेफ्टी पूर्णपणे मशीनला आहे. आणि जर रोटर चालू करायचा असला तर ह्याला एक सेफ्टी लिव्हर दिलेला आहे कंपनीनं, त्यामुळं एकदम जबरदस्त सेफ्टी मशीनला पूर्णपणे दिलेला आहे. ह्याला पूर्णपणे 3 प्रकारचे घेर दिले आहेत स्पीडसाठी, 1 2 3 पूर्णपणे 3 पुढच्या साईडला स्पीडला घेर दिलेला आहे 3, ह्याला रिव्हर्सला एक घेर दिलेला आहे पूर्णपणे. आणि जर ह्याचं घेरचं सिस्टम एकदम BMW सारखं आहे, घेर एकदम BMW सारखं पडतात, म्हणजे सेफ्टीच्या कारण काय बाकीच्या मशीन आणि आपल्या मशीनमध्ये हा फीचर एक नंबर आहे. ह्याची टायर साईज बघितली शेतकरी मित्रांनो, ह्याला आपण 4.8चे टायर दिलेले आहेत, 4.8चे. त्यामुळं मार्केटला कुठेही गेलं आणि आपल्या कंपनीकडे बी स्टॉक 4.8चा किसान क्रॉपचा ब्रँड आहे 4.8चा बी टायरचा. आणि शेतकरी मित्रांनो याला पूर्णपणे ॲडजस्टेबल तुमचे गवताच्या उंचीप्रमाणे किंवा मशीनला लोड येऊ नये म्हणून असं ॲडजस्टेबल सेटिंग दिलेलं आहे पूर्णपणे. आणि ह्याचा घेअर बॉक्स एकदम हेवी ड्युटी दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो तर आपण बघूया आतमध्ये काय दिलेलं आहे असं, त्याच्यामुळं भुगा करतोय पूर्णपणे. ह्याला जे मल्चरला आपले ब्लेड दिलेले आहेत, मल्चरला मोठ्या मल्चरला अशा पद्धतीनं मल्चरची ब्लेड दिलेली आहेत पूर्णपणे. आणि शॉफ्ट बी एकदम हेवी ड्युटी आहे. आता तर आपण बघणार आहे शॉफ्ट बी पूर्णपणे हाताने हाताने एकदम बॅलन्सिंग दिलेलं आहे, पूर्णपणे पूर्णपणे बॅलन्सिंग दिलेला, हाताने आपला फिरू शकतो. आणि ह्याला ब्लेड आपण किती आहेत बघूया, एक 36 ब्लेडचा मल्चर दिलेला आहे, मिनी मल्चर 36 ब्लेड दिलेला आहे. आता मोठ्या ट्रॅक्टरला बी ब्लेड ची संख्या तेवढी असते, तर आपल्याला 36 ब्लेड आहेत पूर्णपणे. ब्लेड बी आपल्याला चालवायचे म्हणले म्हणजे काळजी एकदम सोप्या पद्धतीने ब्लेड बी आपल्याला काढू शकता.
आणि हे समोरच्या बाजूला फेकतंय म्हणून.
बरं ते कट करू आपण. हा, तर शेतकरी मित्रांनो ह्याला समोरच्या बाजूला गवत पूर्णपणे फेकतं आणि त्यामुळं पूर्णपणे पाठीमागं दगड बिगड पायाला बियाला लागत नाही. तर आमचे शेतकरी मित्र आहेत त्यांना लाईव्ह डेमो आपण दिलेला आहे, तर त्यांच्याकडून आपण मशीनची माहिती आणि मशीनची क्वालिटी कशी आहे ती सांगतील आपल्या. साहेब तुमचं नाव गाव सगळं संपूर्ण सांगा.
सुभाष घोरपडे, शिरडोन, तालुका कोरेगाव.
हा, हा हा.
आणि आत्ताच आम्ही डेमो इथं पाहिला.
हा,
चांगला सगळा गवतान सगळ्या जे काही शेतात अवशेष आहेत पिकांचे किंवा गवताचे सगळे चुरा करताय, एकदम चांगला भोगा करताय.
हा हा.
हे झाले की नंतर आपल्याला याच्यावर मग टोकन यंत्राने टोकन पेरणी करता येते. आणि हेच कुजलेलं सगळं चुरा झालेलं परत गवत आपल्याला तेच सगळं शेतात खत म्हणून परत कुजून जाणार, असा दुहेरी फायदा होतो.
तर
आणि मल्चिंग राहिल्यामुळे पाणी कमी लागेल आणि जमीन बी उघडी राहणार नाही, त्यांनी चांगली त्याला वापशावर जमीन राहील कायम.
हा, तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी मशीन बाबा मशीन कशासाठी आणि त्या गवताचा भुगा कशा पद्धतीने होतो आणि त्याचा फायदा, कारण की काय आहे की सेंद्रिय शेती घोरपडे साहेब करत असतात पूर्णपणे 100% सेंद्रिय. तर त्या गवताचा भुगा करण्याचं कारण काय, शेतकरी मित्र पूर्णपणे जाळून टाकतात गवत. तर घोरपडे साहेब तुम्हाला सांगणार आहेत की बाबा कशा पद्धतीनं भुगा, त्याची काय काय प्रोसेस असते. तर घोरपडे साहेब, तुम्ही आता ही मशीन तुम्ही बघितलेलं आहे, त्याची क्वालिटी बी तुम्ही बघितलेली आहे आणि त्यानंतर तुम्ही ज्यावेळेस ही गवत पूर्णपणे तुम्ही भुगा केल्यानंतर त्याचं काय काय पुढची प्रोसेस असते ही आमच्या शेतकरी मित्रांना महाराष्ट्राच्या पूर्णपणे तुम्ही सांगा.
याला काय तुम्ही कुठल्याही ड्रीपचं वापरू शकता किंवा स्प्रिंकलर वापरू शकता. आणि सोडपाणी हे नंतर कुजून जाणार लगेच, जास्तीत जास्त भुगा झाल्यामुळे लवकर कुजणार. आणि तेच सगळं जे आपण खत आणून घालतोय, एवढं खत आणून घालायला आपल्याला परवडत नाही सेंद्रिय शेतीला. एवढी गुरं 2 एकरमध्ये तुम्हाला 20 गुरं पाळायला लागतील, तर त्याऐवजी तुम्हाला हे सगळं खत म्हणून शेतीला येत आहे आणि त्यामुळे खूप चांगली जमीन पिकते. दरवर्षी सेंद्रिय कर्ब वाढत जातोय. आता आमच्या मातीचा सेंद्रिय कर्ब 0.3 वर होता आम्ही ज्यावेळेस शेती करायला घेतली होती 8-9 वर्षापूर्वी, आता तो 1%च्या पुढे आलेला आहे. एवढी चांगली पिकाऊ आणि उपजाऊ जमीन तयार होते. ह्याचं कारण हे सगळं याला खत पुरेसं पडणं. खत आपण विकत घालून पुरत पडत नाही आणि मग त्याला दुसरं आता कुठलंही आम्ही तर रासायनिक खतं कुठलीही देत नाही, 9 वर्ष झाली.
शेतकरी मित्रांनो, त्यांनी मशीन आपण कुठे बघितलं आणि कोणत्या दुकानात म्हणजे कोणत्या ऑफिसमध्ये भेटलं, कंपनीला किती वेळेस कॉन्टॅक्ट केलं आणि किती दिवसात त्यांना आपण डेमो दिलेला आहे. तर घोरपडे साहेब, तुम्हाला मशीन तुम्ही कुठं बघितलंय अगोदर?
आम्ही अगोदर हे नेटवर सर्च करत होतो, फिलल मोअर आणि हे stubble mower हे आम्हाला हे असं एक मशीनच्या आम्ही शोधात होतो. तर नेटवरनं आम्हाला त्याचं दिसले की हे दोन मशीन्स ह्या कामाला आम्हाला उपयोगी येऊ शकतात. म्हणून मग आम्ही साताऱ्यात असल्यामुळे आम्ही त्रिमूर्तीमध्ये आलो होतो. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला आम्ही हा डेमो देतो. 8 दिवसात त्यांनी आम्हाला डेमो दिला इथं मशीन आणून आणि आम्ही आता ही मशीन खरेदी करणार आहोत. छान आहे मशीन ते.
तर शेतकरी मित्रांनो, तर घोरपडे साहेबांना त्यांनी मशीन बघितल्या बघितल्या त्यांना आम्ही अगोदर साहेब म्हणलं तुम्हाला आम्ही डेमो देणार तरच मशीन खरेदी करा असा आम्ही आग्रह केला आणि अगोदर त्यांना डेमो देऊन आता त्यांनी मशीन खरेदी केलेलं आहे आपल्याकडं. तर साहेब, तुम्ही शेतकरी मित्रांना महाराष्ट्राच्या काय सांगताल की बाबा मशीनची क्वालिटी कशी आहे, मशीन का खरेदी करावं?
मशीन छानच आहे. हे तर तुम्हाला हे शेती जर करायची असेल तर तुम्हाला दरवर्षी वाढणारे सगळे खतांचे दर किंवा माणसांचे लेबरचे दर हे परवडतच नाही शेतीला. त्याला मुख्य आधार हाच आहे की तुम्ही तांत्रिककडे जायलाच हवं आणि हे असं जर केलं तरच हे आम्हाला शेती परवडू शकतो. आता एवढं शेत आम्हाला जर बांगलन वगैरे करायचं म्हणलं मजुरांच्याकडून तर आम्हाला एवढ्या शेताला 3 ते 4 हजार पुरायचे नाही.
बरोबर आहे.
तर हे आम्हाला त्याच्याऐवजी खत बी झालं आणि आम्हाला कमी किमतीत हे सगळं करून मिळालं आणि जमीन बी सुखी झाली.
बरोबर आहे.
असे सगळ्या बाजूने फायदे होत आहेत, जेणेकरून नैसर्गिक शेती आम्ही जी करतोय त्याचं आमचं उद्दिष्ट साध्य होतंय ह्याच्यामुळे.
बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर आपण घोरपडे साहेबांना मशीन दिलेली आहे, जर कोणाला डेमो आपल्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना कोणाला डेमो पाहिजे असेल किंवा मशीन खरेदी करायची असेल तर आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजला तुम्ही भेट द्या आणि आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा आणि आपल्या दोन्ही मोबाईल नंबरवर तुम्ही संपर्क करा डेमोसाठी. तर मोबाईल नंबर आपले आहेत 9145004040 आणि दुसरा मोबाईल नंबर आहे 9145233737. या नंबरला तुम्ही कॉल करून मशीन बुकिंग किंवा डेमोसाठी संपर्क करू शकता. तर घोरपडे साहेब, तुम्ही मशीन खरेदी केल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.